हॅलो एव्हरीवन, कसे आहे सर्व? I hope तुम्ही मजेतच असणार. आम्ही आता चाललोय आर डी धाब्यावरती डिनर करण्यासाठी. सो तुम्ही कंटिन्यू बघा. चल तर आता आम्ही निघालेलो आहोत. चलो चलो, मी तिकडनं डायरेक्ट घरी जाणार आहे, म्हणजे टेमघरला. आणि गाडी निघाली. तो मम्मी धनेश निघालेली आहेत. तर मी चप्पल कुठे गेली? चप्पल घालते. चप्पल घातली. चला.
डायरेक्ट मारता गोली. आणि काय बोलत, आगरी कोल्यांचे गाला नवरा सोना कसा काय? हा, आगरी कोल्यांचे गाला नवरा सोना कसा काय? काय रे भाऊ, समुद्रान जाऊन तू कवा कधी जाला टाकलास काय? शेतान राबून कमराचा कवा तू भुसकाट केलास काय?
हॅलो गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत आडी धाब्यावर.
मम्मी, आता आम्ही निघालो. फॅन बंद बस. आता आम्ही पोचलो आर डी धाब्याला.
लोक
चल.
मम्मीकडे आले.
मामा भाच्या बघा कशा चालतात.
हम्म.
मम्मी कोमल.
बाय ए हाय करा हाय.
सात आम्ही पोचलो. चलो. हाय, जसे काही आलं नाही.
ठीक आणि लाईट जमत नाही. हाय हॅलो, हे हाय कर ग. हॅलो गाईज, आता मी मसाला पापड खातो. म्हणजे खायला.
दीदी काय खाते? काय खाते? पापाय.
हा मग हे हाय कर ग.
हाय, हॅलो.
हॅलो गाईज, आता मी मसाला पापड खातो. म्हणजे खायला.
दीदी काय खाते? काय खाते? पापाय.
हा मग
पप्पाला पप्पाला.
काय? हा, थांब जरा. शे बाय. हम्म, चला. वियाना, वियाना, थांब, सोड हातात. कापसा राईस. Thank you. हम्म, छान आहे टेस्ट.
हॅलो गाईज, हा कापसा राईस खायला इथे या, एक नंबर आहे. मी तर खूप खाल्ला.
काय? हे वियाना, इकडे ये. हे दीदी. तर सगळी गाडीमधून उतरलेली आहेत. बाय दीदी. तर आता म, घरात गेले धनेश, दोन मिनटं काम आहे त्याला. मी आता इकडनं डायरेक्ट घरी जाणार आहे, मला तो घरी सोडतो. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. खूप छोटंसं व्लॉग झालं आहे, it's okay, bye.